आज आपल्या या ठिकाणी दत्तापूर निरंजन माहूर या ठिकाणी अखिल भारतीय देवदत्त परिवार यांच्या सहभागातून चातुर्मास सांगता समारोह सद्गुरू महंत दत्तपुरी महाराज भक्त निवास दत्तापूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. काल आपण सायंकाळी या ठिकाणी सर्व दत्तभक्त या ठिकाणी एकवटले आलेलो आहोत आणि आज आपल्या या ठिकाणी सतत नेहमी चालणारा हा चार दिवसाचा जो काही आनंदाचा सोहळा आहे, या सोहळ्यामध्ये आपण सर्वजण दत्तभक्त एकत्रित आलेलो आहोत. त्याप्रित्यर्थ आपल्या सर्वांचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपल्या सर्वांना माहित आहे की हे योग नेहमीच येत नसतात. या योग घडून आणण्यामागं दत्तपुरी आपला भगवानगिरी महाराज यांची संकल्पना आणि अखिल भारतीय देवदत्त परिवार यांच्या सक्रिय सहभागातून हा इथे आलेला आपला योग आहे आणि यासाठी आपल्याला खरंच त्यांचे आभार मानायला हवे होते, आपण ते मानले सुद्धा आहे. आणि आजचा जो काही विषय आहे भक्तांचा उद्धार, आपल्या सर्वांना माहित आहे की आपण घरी राहतो, आपण सर्व संसारात आहे आणि आपण आपल्या मुलांकडे, आपल्या सगळ्यांकडे म्हणजे आपल्या स्वतःकडे, आपल्यासाठी, आपल्या दत्तांसाठी, आपल्या धार्मिक कार्यांसाठी आपल्याकडे वेळ नाही. परंतु या अखिल भारतीय देवदत्त परिवाराच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्रित येऊन भक्तांचा उद्धार करण्यासाठी किंवा आपल्या सर्वांचा उद्धार होण्यासाठी या अखिल भारतीय देवदत्तांच्या सहभागातून आणि या ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला निरंजन माहूर या ठिकाणी येऊन नामस्मरण आपण करावं यासाठी अखिल भारतीय देवदत्तांच्या सहभागामुळे आणि आपल्या सर्वांचा उद्धार होण्यासाठीच त्यांनी हे प्रयत्न केलेला आहे. त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण की ज्या ज्यांच्या मागं आज या ठिकाणी सुद्धा अनेकांनी गुरूंचे सुद्धा महत्त्व सांगितलेलं आहे. पहिल्यांदा माझं चुकलं की स्टेजवरील मान्यवरांचं नाव घ्यायचं राहून गेलं होतं. प्रथमतः मी स्टेजवर बोल बोलत आहे. तर मग या ठिकाणी भगवानगिरी महाराज यांचे सुद्धा मी यांचे सुद्धा त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले आनंद संप्रदायाचे गाड्याभ्यासक ताराचंद महाराज, मोहन महाराज आणि दत्ताभाऊ बाळापूर महाराज आणि या ठिकाणी अखिल भारतीय देव देवदत्त परिवाराचे संचालक विनोद मामा भेंडे आणि पंडित मामा बारंदे सुद्धा माझे
सर्वांचं कल्याण करणारे कल्याण
सर्वांचे कल्याण करणारे कल्याण बापू सुद्धा आहेत. ते सुद्धा आपल्या ग्रुपवर नेहमीच असं नेहमीच असे धुरा सांभाळत असतात. त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्यामुळेच आपला जीवनात सुख समृद्धी घडते. परंतु म्हणून आपण देवदत्ताचं नामस्मरण केलं पाहिजे. देवदत्तही केलं तर आपल्याला आपल्याला आपला आनंद, आपल्या आनंदात किंवा आपल्या अंतःकरणात आनंद एक सामावतो की ज्या ठिकाणी आता आपण घरी होतो, घराच्या बाहेर पडून आपण या ठिकाणी आलो तर आपल्याला अंतःकरणात आनंद वाटतो की जे आपण सगळं दुःख आपण दूर ठेवून आपण फक्त आपल्या आनंदात आणि आपला जे काही रुटीन राहते, नामस्मरण म्हणाल किंवा आपल्याला जे काही आपली भक्ती राहते ते या ठिकाणीच आपल्याला घडते. म्हणून आपण या ठिकाणी आलेलो असताना फक्त आपला देवादत्ताचंच नामस्मरण आपल्या ओठामध्ये असायला पाहिजे. आणि या ठिकाणी एवढंच बोलतो आणि माझं काही चुकलं असेल तर मला माफी असावी. देवदत्त.
कल्पवृक्षाची सावले माझे दत्त गुरु माऊले, ओ माझे दत्त गुरु माऊले.
कल्पवृक्षा सावले, कल्पवृक्षा सावले, माझे गुरु माऊली.
करा गटोळ जतन करा, बाई मी निघाली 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 माहूरगडा, बाई मी निघाली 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 माहूरगडा.
माझ्या गाठोड्यात आहे जांब,
माझ्या गाठोड्यात आहे जांब,
जाम जाम आहे, पेरू आहे. माझ्या गाठोड्यात आहे जांब, माझ्या गाठोड्यात आहे जांब आणि पेरू आहे. हे कशासाठी आहे? इथे आहे अनुसयेचे नाम.
अनुसयेचे नाम. निघाली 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 माहुराला, बाई मी निघाली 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 माहुराला. माझं गटोळ जतन करा, माझं गटोळ जतन करा माझं गठोड जतन करा. बाई मी निघाली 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 माहुराला. बाई मी निघाली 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 माहुराला. हो
आहे पाट,
हो.
माझ्या गाठोड्यात आहे पाट,
पाठ.
पाठ कशाचा पाठ?
इथे आहे आनंद पाठ, इथे आहे
हे आनंद पाट. बाई मी निघाली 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 माहुराला. बाई मी निघाली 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 माहुराला.
आता तरी धरू हो, आता तरी धरू हो पदरी आम्हाला. दर्शन द्यावे आपुल्या बाळाला, आशीर्वाद द्यावे देवा आपुल्या बाळाला, दर्शन द्यावे आपुल्या बाळाला. मेहरबानाची कृपा
दत्ता करीतो तुझा धावा, न्यावे मोक्षाचे गावा. गमेना तुझ विन जीवा, करीतो धावा. दासा लागी पावा, करीतो धावा. दासा लागी पावा.
आम्ही ब्रीद तुझे देवा, आमचा अर्ज हाती घ्यावा.
आम्ही ब्रीद तुझे देवा, आमुचा अर्ज हाती घ्यावा.
कधीतरी देशील विसावा, जीव हा वेडा पिसा झाला.
कधीतरी दे चालविसावा, जीव हा वेडा पिसा झाला.
करीत करू धावा,
दासा लागी पावा, करीतो धावा. दासा लागी पावा. दत्ता करीतो तुझा धावा, न्यावे मोक्षाचे गावा. गमेना तुझ विन जीवा, करीतो धावा. दासा लागी पावा. दादा घ्यावे देवा घ्यावे प्रसादाला.
यावे देवा घ्यावे प्रसादाला.
घ्यावे देवा घ्यावे प्रसादाला.
तयारी श्री देव आहे दत्त आहे, साधू संत वंदती तयाची पायी. नित्यारती होते आनंदाची होते कापुराची होते, मध्व स्वामी वाट पाहे प्रसादाची. सद्गुरु महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त संत बाळगीर महाराज की जय.
महाराज की जय.
संत.